आपण पाहत आहात national circle news. झिंगानूर येथील नळ योजना बनली शोभेची वस्तू. नोव्हेंबर महिन्यापासून पाणी टंचाई. झिंगानूर येथील पिण्याच्या पाण्याची टंचाई मोठ्या प्रमाणावर नोव्हेंबर महिन्यातून दरवर्षी सुरू होते, म्हणून शासनाने झिंगानूर गावांसाठी नळयोजना मंजुरी करण्यात आली आहे. झिंगानूर पासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या मंगीगुडम गावाला लागून असलेला नाल्याजवळ मोठी विहिरीला मोठ्या प्रमाणावर पाणी लागली आहे आणि सोलर मोटर पण बसविण्यात आली आहे. तसेच पाण्याची 1 लाख लिटरची टाकी पूर्णपणे बांधकाम करण्यात आली आहे. मंगीगुडम नाल्याजवळ खोदकाम केलेली विहिरीतून पाणी पुरवठा होत आहे, परंतु झिंगानूर गाव हे टेकडी भागावर असल्यामुळे या भागात पूर्ण पाणी पुरवठा होत नाही आहे. संबंधित ठेकेदारांना विचारल्यास त्यांनी सांगितले की टेकडी भागात पाणी पुरवठा करण्यासाठी वाल बसविण्यात यावे, परंतु ये वाल माझा इन्स्ट्रुमेंटमध्ये नाही आहे, फक्त पाईपलाईन आहे. शासनाने नवीन इन्स्ट्रुमेंट करून 14 वाल लागणार आहे. वाल बसवले की पाणी पुरवठा होईल असे झिंगानूर गावातील लोकांना ठेकेदारांनी सांगितले आहे. विहिरीत पाणी भरून आहेत, पाणी पुरवठा पूर्णपणे होईल अशी सांगितले आहे. शासनाने वाल मंजुरी करून वाल बसविण्यात यावे अशी मागणी झिंगानूर वासियांनी केली आहे. शासनाने करोडो रुपये खर्च करून विहिरी बांधकाम करण्यात आली आहे आणि टाकी बांधकाम करण्यात आली आहे व पाईपलाईन टाकली, नळ बसविण्यात आली आहे, परंतु वाल बसविण्यात आली नाही. म्हणून त्वरित नवीन वाल मंजुरी करून बसविण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. गडचिरोली जिल्हा परिषद कार्यालय मुख्य कार्यपालन अधिकारी CO साहेब, जिल्हा गडचिरोली कार्यालय मा जिल्हाधिकारी साहेब, गडचिरोली पाणी पुरवठा अधिकारी साहेब व उपविभागीय अधिकारी अहेरी व सिरोंचा तहसीलदार, पंचायत समिती सिरोंचा BDO यांनी झिंगानूर गावातील पिण्याच्या पाण्यासाठी समस्या टाळण्यासाठी टँकरने पाणी पुरवठा करणे आवश्यक आहे अशी मागणी केली आहे. संपादक Pratap Gavai, national circle news प्रतिनिधी महेश मडावी, गडचिरोली.